नमस्कार. आमचा एक संतोष देशमुख गेला, पण यापुढे आम्ही हे सहन करणार नाही. धनंजय देशमुख किंवा त्यांच्या कुटुंबियांना जर धक्का बसला तर घरात घुसून मारू, असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. मी आतापर्यंत धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं नाही. देशमुख कुटुंबियांना जर त्रास झाला तर त्याला रस्त्यावर फिरू देणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला आहे. संतोष देशमुखांच्या कुटुंबियांसाठी न्याय मागितल्यानंतर आम्ही जातीयवादी कसे काय? संतोष देशमुखांच्या कुटुंबियांसाठी न्याय मागितल्यानंतर आम्ही जातीवादी कसे काय, असा सवालही जरांगे यांनी यावेळी विचारला आहे. संतोष देशमुखांच्या हत्येकऱ्यांना शिक्षा व्हावी यासाठी परभणीत सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. त्यावेळी मनोज जरांगे बोलत होते. बीडचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणावरून मनोज जरांगे यांनी धनंजय मुंडे यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा खणखणीत इशारा दिल्यानंतर आता महायुतीच्या नेत्यांकडूनही प्रत्युत्तर देण्यात येत आहे. दरम्यान यावर बोलताना राज्यमंत्री आशिष जैस्वाल यांनी मनोज जरांगे यांवर जहरी टीका केली असून मनोज जरांगेंच्या डोक्यात फरक पडला असल्याचे म्हटले आहे. तो वैफल्यग्रस्त झाला आहे. त्याच्या बोलण्याकडे कोणी लक्ष देऊ नका, अशा शब्दात त्यांनी जहरी टीका केली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणांमध्ये महायुतीचे नेते धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांकडून करण्यात आली होती. विरोधकांकडून करण्यात आली होती. यावरून बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते आशिष जैस्वाल यांनी विरोधकांना टोला लगावला असून प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल करायचं नसतं. बीड प्रकरणामध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः गृहमंत्री असून ते जो कोणी आरोपी असेल त्यावर कठोर कारवाई करतील, अशी प्रतिक्रिया मंत्री आशिष जैस्वाल यांनी दिली आहे. एवढंच नाही तर शिवसेना शिंदे गटाचे आमदार व मंत्री आशिष जैस्वाल हे आज गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. त्यांचे गोंदियामध्ये आगमन होताच भव्य बाईक रॅली काढत शिवसैनिकांनी त्यांचे जंगी स्वागत केले. आशिष जैस्वाल हे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले असता यावेळी शिवसैनिकांनी भव्य बाईक रॅली काढत आशिष जैस्वाल यांचं जंगी स्वागत केलं. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली.